तुम्ही ठरवा तुम्ही काय केलं पाहिजे. आणि या इंदापूर शहराला आपल्याला शांतताप्रिय ठेवायचं आहे, आपल्याला सर्व धार्मिक सलोखा ठेवायचा आहे. तुम्ही सारखं पोलीस स्टेशनवर बोलता, अरे कशाला भांडणं करायची? आमचा समाज राहतोय ना सुखासमाधानी, नांदतोय ना, नांदू द्या ना, तुम्हाला काय अडचण आहे? आणि भांडणं लावणार तुम्हीच, मिटवणार बी तुम्हीच आणि पोलीस स्टेशन बी तुम्हीच, असं नाही चालत. माझ्या मित्रांनो, मी सांगतो आपल्याला एक पूर्ण भयमुक्त इंदापूर, शांत इंदापूर आणि सुंदर इंदापूर या निमित्तानं आपल्याला बनवायचं आहे. आणि आपली इंदापूरची जनता खूप सुज्ञ आहे. कुणी काही म्हणू द्या, कसंही म्हणू द्या, त्यांना त्या टीकेला करू द्या, आपल्याला त्याच्याशी काय देणं घेणं नाही. परवा एकदा म्हणले की इंदापूर शहर बंद, खूप वेळा बंद राहतं आणि मागच्या दाराने दुकानं चालू असतात. मी सांगतो या पंचवार्षमध्ये या इंदापूर शहरामध्ये बंदचं प्रमाण केवळ पाच टक्क्यावर आले की ज्या तुमच्या काळामध्ये दर आठवड्याला तुम्ही बंद पुकारत होता आणि तुम्ही दहशत करत होता, त्यामुळे आमची इंदापूर बाजारपेठ आमची थांबली होती. आज आम्ही व्यापारी प्रतिनिधी म्हणून काम करतो. आम्ही इंदापूर शहरामधल्या सगळ्या संघटनाशी गोष्टी केल्यात की दहा वाजेपर्यंत आम्ही बंद पुकारू, कुठलाही बंद आम्ही दिवसभर पाळणार नाही की जेणेकरून आमच्या व्यापारातलं नुकसान होईल, आमचे जे रोजगार आहेत जे जातात रोजंदारीवर त्यांचा रोजगार उडणार नाही, या गोष्टीची आम्ही काळजी घेतो. कधीही इंदापूर शहर बंद असताना मागच्या दाराने दुकान बंद ठेवायची आमची संस्कृती नाही. ही नक्की ह्या निमित्ताने मी ह्या नेत्यांना पण सांगतो, बंदचं भाषा तुम्ही आज सांगताय की इंदापूर शहर सारखं बंद राहतं, बंद करणारी माणसं कोण होता ही तुम्ही जनता ओळखा, त्याच्यावर ठरवा की तुम्ही काय केलं पाहिजे, की पुढे आपलं इंदापूर चोवीस तास चालू राहिलं पाहिजे का बंद राहिलं पाहिजे, हे विचार तुम्ही केला पाहिजे. आज मी या निमित्ताने एवढंच सगळ्यांना सांगतो की आपण आता इंदापूर शहराचा विकासाचं विजन घेऊन आदरणीय अजितदादा, दत्तात्रय भरणे, आप्पासाहेब जगदाळे या सर्वांच्या नेतृत्वाखाली इंदापूर शहराचा विकासाचं विजन घेऊन आपण निघालोय. या विकासाच्या विजनला आपण सर्वांनी साथ द्यावी आणि माझ्या माझ्याबरोबर जे वीस उमेदवार आहेत त्या सर्वांना घड्याळाच्या समोरील बटन दाबून आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने विजयी करावं आणि या इंदापूर शहरामध्ये एक इतिहास घडवा की एकवीसच्या एकवीस उमेदवार घड्याळाचे निवडून आले पाहिजेत. या पुढच्या निवडणुकीला यांना विरोधकांना बोलायला सुद्धा जाणार नाही असं इंदापूर करण्याची ग्वाही मी या निमित्तानं देतो आणि थांबतो. धन्यवाद.
संयमी सज्जन वादळ आज कडकलं, बरसलं आणि गरजलंही. सज्जन माणसाचा नाद नाही करायचा. यानंतर आप्पासाहेब जगदाळे आपणास मार्गदर्शन करतील.
येत्या दोन तारखेला होणाऱ्या नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं व्यासपीठावर असलेले राज्याचे कृषी मंत्री आदरणीय दत्तामामा भरणे, व्यासपीठावर सर्व ज्येष्ठ मंडळी, समोर बसलेले पत्रकार आणि इंदापूर शहरातील मतदार बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी पक्षाच्या उमेदवाराला घड्याळाला मतदान करा हे सांगण्यासाठी आम्ही आज आपल्या इथे समोर उभा आहे. माझी इंदापूर तालुक्यातील, इंदापूर शहरातील नागरिकांना विनंती आहे. मी गेले आठ दिवस झाला आम्ही प्रचारामध्ये, मी आज बसल्या बसल्या विचार करत होतो की गेले वर्ष झालं दत्तामामा मंत्री आहेत, पण आम्ही ठराविकच्या वर्षभरामध्ये शेवटी त्यांचं काय मुंबईचं कामकाज असेल, पुण्यातलं कामकाज असेल, राज्यातलं कामकाज असेल, पण जास्त संबंध आठ दिवसामध्ये जास्त आला, बरोबर राहण्याचा संबंध जास्त आला. त्यामधून मला जाणवलं, आयला दत्ता मामाच्या ठिकाणी जर दुसरे मंत्री होते ते कसे वागत होते आणि किती त्यांचा थाटमाट असायचा. आज मी आठ दिवसामध्ये पाहतोय की मामानं खऱ्या अर्थानं साधेपणाने सर्वांशी मिळून मिसळून गप्पा मारणं, बोलणं, सगळ्याला व्यवस्थित सांगणं, हे मी आठ दिवसामध्ये पाहिलं. ह्याचं उदाहरण की मला बसल्या बसल्या हे झालं म्हणून मी आपल्या समोर बोलतो. आज इंदापूर शहराच्या ह्याच्यामध्ये पाहिलं, मी आज आठ दिवसापासून मामा इंदापूर शहरामध्ये फिरतोय, घरोघरी काही ठिकाणी गेलो, त्या ठिकाणच्या समस्या मी जाणून घेतल्या. त्या समस्यामध्ये मामा तुम्ही स्वयंपाक बनवला, तुम्ही मटेरियल आणलं, बरोबर आहे. वाढप्या मात्र सांगतो विषय, तुम्ही वाढाय दुसऱ्याला सांगितलं होतं, त्या वाढप्या कानात जाऊन काय म्हणतोय बघा, ही मी माझंच आहे, ही मामाचं नाही, सरकारचं नाही, ही माझंच आहे. हाय का नाही परत इंदापूरमध्ये म्हणतात का नाही? हा, काही लोकांनी मला सांगितलं, म्हणजे सर्वसामान्य लोकांनी सांगितलं, मामा ह्याचा कुठंतरी सांगितलं पाहिजे तुम्ही पण, मी स्वयंपाक बनवलेला आहे, वाढायला दुसऱ्या पती दिला, त्यांनी सांगण्याची गरज नाही ना, ही मामाचंच आहे म्हणलं पाहिजे. तर इंदापूर शहरातल्या मी नागरिकांना विनंती करतो, इंदापूर शहर शांततेत ठेवायचं असेल, सर्वांना बरोबर घेऊन जायचं असेल आणि सर्वांनी एकमुखाने मतदान करायचं असेल तर भरत शेठ आणि राष्ट्रवादी पक्षाच्या उमे एकवीस उमेदवाराला आपल्याला मतदान करावं लागणार आहे, अशी कळकळीची विनंती करतो. मला या दोन तीन दिवसामध्ये काही पत्रकार परिषदेत झाले मामा, मला नवल वाटलं की म्हणले की कधी या इंदापूर शहरामध्ये धनगर आणि मराठा संघर्ष होता हे मला कळलंच नाही. होता का इंदापूरमध्ये कधी असं? आहे का संघर्ष असा? आहे का बापू? तात्या आहे का? सीमाताई आहे का असा संघर्ष? मग कसं आहे का असं काय? म्हणून मला उमेदवारी मराठा समाजाला द्यायची होती. अरे मग गेल्या वेळेस काय झालतं? गेल्या वेळेस काय झालतं की उमेदवारी त्यावेळेस बी ओपन होत होतं का नाही ओपन? बोलणं वेगळं असतं, करणं वेगळं असतं.
मित्रांनो लक्षात घ्या, बोलणं वेगळं असतं, करणं वेगळं असतं. जे पाहिजे ते मलाच पाहिजे, पण दुसऱ्याचं नाव पुढं करण्याची एक विचारसरणी असते आणि त्या विचाराच्या माध्यमातून आमचं चुकत असेल तर पत्रकारांनी सांगावं. बरोबर आहे का? गेल्या पाच वर्षात काय काय अडचण होती का? हा, आणि आता काय म्हणतात, हे पट्टे आमचे दोन आमचे आमच्याबर असणारे पाठीमागतले काय म्हणतात, आम्ही उभा करायला सांगितलं त्यांना, आम्ही उभा केलं. म्हणजे ह्यांच्यात ताळमेळ आहे का, हे गोष्ट लक्षात घ्या आपण. मित्रांनो, इंदापूर शहरामध्ये विकास करायचा आहे. विकास करायचा म्हणलं लोक साधा आमदाराशिवाय, आमदाराच्या ह्याच्याशिवाय पान हलत नाही. ही तर सत्तेतले आमदार नाहीत, हे मंत्री आहेत. अजून आपण विसरलोच हे मंत्री आहेत म्हणून. ते साधे वागतात म्हणून तुम्हाला वाटतंय की आयला हे आमदार आहेत, बरोबर आहे का नाही? बाकीच्या गाजावाजा झाला तर मंत्री आले मंत्री आले आपण करतो बारक्या लागत. ते साधेपणाने राहतात, कुठं असा लय गाजावाजा करत नाहीत. आणि त्यामुळं आपल्या अजून मामा लोकांना बरेचच माहित आहे की नाही की तुम्ही मंत्री आहे का नाही ती. <laughs> तर एक चांगल्या विचाराने मामाने या शहरामध्ये खऱ्या अर्थानं गेल्या दोन चार वर्षामध्ये जे काम केलंय, प्रत्येक ठिकाणी रस्त्याची कामं झाली, पाठीमागल्या काळात गटरी झाल्या आणि अजून भविष्यामध्ये कामं करायचे. एक उदाहरण देतो, मी मामाकडे सहज गेलो, मी कुठेतरी काय बघायला गेल्यानंतर त्यांच्या बंगल्यावरती गेलो. त्या ठिकाणी हिथला एक लोकांनी ते पाठीमागतला दर्ग्याचा आणि तो हे आणला होता, तो चार्ट आणला होता. दहावी पाच पंचवीस लोक होती आणि नेमकं माझं मला बी मामानं मी मागटनं आलतो, मला बोलवला. त्यांचं चाललं होतं कॅम्प्युटरवर हे दाखवायचं ते दाखवायचं. मामाने सांगितलं की बाबा ह्या ठिकाणी चांद साहेब पीरसाहेबचा दर्गा आहे, या दर्ग्यासाठी तुम्ही कसं नियोजन केलं, हे पहिल्यांदा त्यांनी विचारलं. ही परिस्थिती मी खरं सांगतो बरं का, दर्ग्यासाठी तर सगळं आता दोन्ही ठिकाणी येणार आहे, तर तुम्ही दर्ग्यासाठी रस्ता कुठं ठेवला, काय कुठं ठेवलं, ते कसं केलंय, हे मामाने त्यांना विचारलं. आणि ह्याच्यात का मी साक्षीदार नाही, पंचवीस तीस माणसं होती, त्यांनी ती नीट समजून घेतला आराखडा. म्हणजे ही एक विचारसरणी म्हणजे त्यांची आहे. मित्रांनो, आम्ही जवळजवळ पंधरा वीस वर्ष काम करतोय. शेवटी त्यांचं माझं का जुळतं तर ते कधी कधी ती दोन पावलं सरतात, परत चार पावलं मागं सरतो. आमच्या दोघाचा चांगला एकोपा असतो. <laughs> त्यामुळं कुणी काय सामान्याचं गरज नाही. इंदापूर शहराचा जर विकास करायचा असेल, इंदापूर शहर जर भयमुक्त ठेवायचा असेल तर ती गरज लागणार आहे दत्ता मामा आणि अजितदादाची. आज आपण पाहतोय इंदापूर शहरामध्ये वेगळ्या वेगळ्या चर्चा होत आहेत. कोण म्हणतंय काय झालं काय झालं. अरे मित्रांनो, आम्ही हाय ना, आम्ही हाय तुमच्यासाठी. फक्त मामाने दादाला सांगावं, आप्पासाहेब लढा. हा, लढायची हिंमत आहे आमच्या बरोबर. नेते मंडळी सगळे आहेत. असं नका कुणी कुणाला दम दिला का हो ह्या पार्टीतल्या माणसानी? ऐकलंय का तुम्ही आठ दिवसामध्ये? मग का उगाच कारण नसताना पत्रकार परिषदेमध्ये म्हणतात की दम दिला, ही दिलं. अरे दम कुणी दिला? आमचा तो वकील सूर्यवंशी, त्यांच्या घरी कोण लोक गेली, ते बिचारा रात्रभर बाहेर होता. मामा हे माहित आहे का तुम्हाला? फॉर्म काढायच्या आदल्या दिवशी रात्रभर ते बिचारा तो सूर्यवंशी म्हणून वकील तो बाहेर होता. म्हणजे ही कुणाची दहशत आहे? कुणाची दहशत आहे? कुणीही इथं शांततेनं आम्ही सुद्धा भाषणामध्ये तुम्ही पाहिलंय, आम्ही टीका केली. अहो विकासावरती बोला ना. इंदापूर शहरामध्ये महागटला विकास काय झालाय, पुढं काय होणार आहे विकास, ह्यावरती बोला. असं माझी आपल्याला पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे मित्रांनो. कुणी काहीही म्हणेल, काही आश्वासन देईल, पण या तालुक्यामध्ये विकास करायचा असेल तर आमदार दत्तामामा भरणे त्यांनी सांगितलंय भाषणामध्ये, अजून माझं चार वर्ष पंधरा दिवस शिल्लक आहे. या चार वर्ष पंधरा दिवसामध्ये इंदापूर तालुक्याचे जे विकास करायचा आहे ते तेच करणार आहेत, बरोबर आहे, आणि राष्ट्रवादी पक्षच करणार आहे. ही मी आपल्याला विनंती करतो की इंदापूर तालुक्यामध्ये जरी तुम्ही कधी ही नगरपालिका मामाच्या आणि दादाच्या ताब्यात दिली का? हा, तरी पण तुम्ही म्हणताय की विकास विकास करा, दिली का? नाही दिली. आता देऊन बघा, या इंदापूर तालुक्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. या इंदापूर तालुक्याच्या विकासामध्ये अधिकचा निधी मामा आणि दादा या ठिकाणी देतील. कुठल्याही प्रकारची अडचण या इंदापूर शहराला येऊन देणार नाहीत. वेळ अशी आहे, आज आता आपण दोन चार दिवसाचा कालावधी या ठिकाणी राहिलेला आहे. आज प्रचार आपण गल्लीबोळात जाऊन करतोय. गेल्या दोन चार पुढच्या दोन चार दिवसामध्ये वेगळ्या वेगळ्या अफवा पसरवण्याचं काम, ही अफवा पसरवायला ही मंडळी खूप चतुर आहेत. वेगळ्या वेगळ्या अफवा पसरवतील आणि मतदाराला काहीतरी वेगळ्या दिशेला नेण्याचा प्रयत्न करतील. आपण कोणत्याही अफवेला बळी न पडता उद्याच्या निवड निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीच्या एकवीसच्या एकवीसच्या उमेदवाराला आपण घड्याळाचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने निवडून द्या. मी विश्वास देतो तुम्हाला, मी आश्वासन देतो तुम्हाला, कुठल्याही माणसाला त्रास झाला तर मी स्वतः तर आहेच, मी स्वतः खंबीरपणाने तुमच्या पाठीमागं उभा राहील आणि माझ्या मागे आशीर्वाद असणारे भरणे मामा असतील, अजितदादा असतील आणि ही सगळी मंडळी आमच्या बरोबर राहतील, एवढंच मी आपल्याला आश्वासन देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण घड्याळाला मतदान करा आणि माझं दोन शब्द संपवतो.
माझी विनंती आहे की आप्पासाहेब तुमच्या शब्दाला मान आहे म्हणून उमेदवारांची नाव घ्यावी तुम्ही. इथं मान आहे, बालेकिल्ला आहे तुमचा, तुम्ही स्वतः नाव घेऊन सांगा.
ठीक आहे, घेतो घेतो. असू द्या, राहू द्या, कशाला आता नाव उमेदवाराचे नाव माहित नाही तो सगळ्याला. काय तुम्ही उशीर कशाला, दहा वाजता संपते सभा. अजून एक सभा आहे आपली, दोन सभा आहेत आपल्या, दहाला संपते आपली सभा.
मंगळवारी होणाऱ्या नगरपालिकेच्या या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भरत शेठ शहा आणि वीस नगरसेवकांचं जे चिन्ह आहे घड्याळ, या घड्याळावरती आपण सर्वांनी मतदान करावं, मतदान रूपी आशीर्वाद द्यावा ही विनंती करण्यासाठी आज ही सभा आज आपल्या इथं आयोजित केलेली आहे. माझ्या अगोदर अनेक वक्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांचं जे चिन्ह आहे घड्याळ, या उमेदवारांना आपण निवडून द्यावं, या उमेदवारांना आपण आशीर्वाद द्यावा.